काय सर्व लोक उठले की नाही आणि अभ्यासाला लागले की नाही? जर नसेल लागले अभ्यासाला तर आजपासून नक्की लागा आणि थोडा थोडा अभ्यास नक्की करत राहा, कारण की आपण करत आहोत सरळ सेवा भरती किंवा तलाठी भरतीची तयारी. तर कोणतीही एक्झाम येण्याच्या आधीच आपण त्यासाठी तयार असायला हवं, हो की नाही? <coughs> काल आपण बघितली होती खडकांबद्दल माहिती. तर खडकांबद्दल आपण दोनच खडकांबद्दल माहिती बघितली होती. तिसरा रूपांतरित खडकाबद्दल आपण माहिती बघितलेली नव्हती, ती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. पण आज आपण इथे बघणार बघत आहोत जीवनसत्व. जीवनसत्व म्हणजे काय? विटामिन. इंग्लिश मीडियमवाले विटामिन माहीत आहे ना? हां बरं. तर पण विटामिनबद्दल माहिती आज आपण एकदम थोडक्यात बघणार आहोत. म्हणजे विटॅमिन आणि त्याचे फक्त रासायनिक नाव एवढेच बघणार आहोत. त्याची जे डीपमध्ये माहिती आहे ती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नंतर नंतर घेणार आहोत. तर ही माहिती बघण्याआधी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, चला आता बघूया आपण विटॅमिनबद्दल माहि त्याच्या रासायनिक नावाबद्दल माहिती. विटॅमिन <coughs> विटॅमिन ए, ए म्हणजे का? अ रे अ विटॅमिन एला इंग्लिशमध्ये काय म्हणते बा, रासायनिक नावामध्ये काय म्हटलं जातं? रेटिनॉल. विटॅमिन ए म्हणजेच काय मराठीतलं अ, आणि त्याचंच काय म्हणते बा रासायनिक नाव काय? रेटिनॉल. एच्या नंतर कोणाची बारी येते? बीची, हो की नाही? अच्या नंतर ब. तर बी हा काही एकटा नाही आहे बरं, बी सोबत त्याचे पूर्ण फ्रेंड आहेत. फ्रेंड किती आहेत? आठ, समजून घ्या. तर ते आपण आता इथे बघणार आहोत. ठीक आहे, त्याच्यामध्ये किती आहेत आणि त्याचे जवळचे फ्रेंड कोणते आहेत ते बघूयात आपण. B one, B two, B three, four आहे का रे? नाही. बी फोर नाही. B five, B six, B seven, आणखी बी नाईन आणि बी ट्वेल्व असा हा बीचा ग्रुप आहे. पण त्याच्यामध्ये चार आणि आठ आहे नाही, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, बी कॉम्प्लेक्समध्ये किती आहेत? टोटल आठ, आणि आठमध्ये चार आणि आठचा नंबर नाही, तेव्हा लर्न करताना बराबर करा. B one thiamine, B two riboflavin, B three niacin, four आहे का रे? नाही. बी फाईव्ह पॅन्टोथेनिक आम्ल म्हणजेच acid, B six pyridoxine, B seven biotin. आता बघूया आपण नेक्स्ट, लिहितपर्यंत थांबा. तर चला मग विटॅमिन विटॅमिन बीमध्ये आपण बी सेवनपर्यंत बघितलं होतं, हो की नाही? बायोटीन, त्याच्यामध्ये आठ नंबर नव्हता. आणि मग आला आता vitamin B nine folic acid, vitamin B nine folic acid. मग नऊच्या नंतर नंतर दहा नाईन अकरा नाही, बी ट्वेल्व आहे डायरेक्ट. ठीक आहे, बी ट्वेल्व सायनोकोबॅलिन. बी ट्वेल्वला काय म्हणताय? सायनोकोबॅलिन. आता तुम्हाला तुम्ही जेव्हा डॉक्टरकडे जाता ना, आपल्याला औषधी वगैरे दिल्या जाते, त्या औषधीच्या याच्यावर तुम्ही नावं बघा, तिथे तुम्हाला असे नावं नक्की दिसतील बरं का, जसं की फोलिक ॲसिड, नियासिन, बायोटीन असे नावं बघा. आता आपण नेक्स्ट बघू, म्हणजे आता तुम्हाला कळलं का की विटॅमिन बी कॉम्प्लेक्समध्ये टोटल किती आहेत? आठ. ठीक आहे, टोटल आठ विटॅमिनचे हे आहेत आणि त्याच्यामध्ये पण vitamin B one, B two, B three, B four आहे का? नाही, फोरची सुट्टी. मग बी फाईव्ह, बी सिक्स आणि बी सेवन. नंतर आठ आहे का? नाही, मग चार ना आठ नाही आहे. नंतर आहे बी नाईन आणि बी ट्वेल्व, नाईनच्या नंतर डायरेक्ट ट्वेल्व. ठीक आहे, <coughs> आता आपण बघूया विटॅमिन सी. विटॅमिन सी म्हणजेच का? क, विटॅमिन क. आणि त्याचा त्याला म्हटलं का जाते रासायनिक नाव ascorbic acid, ascorbic acid. Vitamin D म्हणजेच ड, कॅल्सीफेरॉल का? कॅल्सीफेरॉल. विटॅमिन ई टोकोफेरॉल का? विटॅमिन ई म्हणजे काय होते? टोकोफेरॉल. तर आपण बघूया विटॅमिन के. ठीक आहे, चला आता विटॅमिन के बद्दल बघूया. जसे आता बी कॉम्प्लेक्समध्ये आठ विटॅमिन होते, म्हणजे आठचा ग्रुप होता, तसा विटॅमिन के मध्ये दोन आहे बरं का, के वन आणि के टू, फक्त दोनच लोक आहेत. फाईन फायलोक्विनोन आणि के टूचं काय आहे? मिनॅक्विनोन, असे त्याचे रासायनिक नाव आहे. आता तुम्ही हे लर्न करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये विटॅमिनची डीप माहिती घेऊया, त्यामुळे कोणता आजार होते, कोणते विटॅमिन पाण्यात विरघळते, कोणते विटॅमिन फॅटमध्ये मेदात मिसळते, याबद्दल आपण सर्व गोष्टीबद्दल आपण माहिती घेणार आहोत आणि मोठा व्हिडिओ करूया. ठीक आहे, आता तुम्ही एवढं लर्न करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, एवढं करता करता अभ्यास तर नक्कीच नक्की करा बरं का, अभ्यासाविना राहू नका. धन्यवाद.